सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले जिथे राहत होते त्या भिडेवाड्याच्या बाजूला 500 लोक बसतील एवढी देखील जागा उपलब्ध नाहीये. त्यासाठी सरकारशी मी चर्चा करणार आहे. भिडेवाड्याच्या 3 डिझाईन्स आहेत, त्या संदर्भात माहिती मागवली आहे. भिडेवाड्याचं काम पाहण्यासाठी मी पुण्यामध्ये आलोय, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे.
मी आलो आहे फक्त भिडेवाड्याचं काम, म्हणजे भिडेवाडा आता ती जागा जी आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो आपण आणि जागा ताब्यात घेतली, पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही. मध्ये हे 2-2.5 महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते, ज्या वाड्याची विहीर आहे, बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे, त्या वाड्याच्या बाजूला 500 माणसंसुद्धा बसू शकणार नाहीत अशी सुद्धा जागा नाही. त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचं आणखीन एक 300 मीटरवर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे, ते जोडण्यात यावं, यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो, परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आहे. आता मग शेवटी आता काल मला कळलं की अजित दादा इकडे येणार आहेत मिटिंगला, तर म्हटलं आमची पण मिटिंग आहे, पालकमंत्री आहात तुम्ही, हां. आणि मग कोणीतरी मग उपोषणाला बसलं, अडचण निर्माण झाली, त्याच्यानंतर काहीतरी पावलं उचलायची, त्यापेक्षाही सरकारी अधिकारी का काम करत नाही, त्यांना करायचं नाही आहे का, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का, हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे. त्यासाठी मी खास इथे आलो आहे.
भिडेवाड्याचे 2-3 डिझाईन्स महापालिकेनं.